नमस्कार. आत्तापर्यंत लोकसभेचे पहिला आणि दुसरा टप्पा पार पडलेला आहे आणि या दोन्ही टप्प्याची अंतिम आकडेवारी टक्केवारीची आता समोर आलेली आहे. तर महाराष्ट्रात पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यात मिळून एकूण 13 मतदारसंघामध्ये मतदान झाले. त्यावेळी सायंकाळी 7 वाजेपर्यंतच्या आकडेवारीनुसार सरासरी 59.56% मतदान झाले होते. अंतिम आकडेवारी आली तेव्हा ती 62.71% बनली आहे. तर महाराष्ट्रातील एकूण दोन्ही टप्प्यात पार पडलेल्या मतदारसंघाची आकडेवारी आपण पाहत आहोत. भंडारा गोंदिया अंतिम आकडेवारी 67.4%, चंद्रपूर 67.55%, गडचिरोली चिमूर 71.88%, नागपूर 54.32%, रामटेक 61.01%, वर्धा 64.85%, अकोला 61.79%, अमरावती 63.67%, बुलढाणा 62.03%, हिंगोली 63.54%, नांदेड 60.94%, परभणी 62.26%, यवतमाळ वाशिम 62.87%. एकूण टक्केवारी जी आहे ते 63.36% अशी ही सरासरी टक्केवारी आहे आणि महाराष्ट्रातील 13ही मतदारसंघात सरासरी 3 टक्क्यांनी वाढ आपल्याला पाहायला मिळते. आणि हे सर्व जे आकडेवारी आहे हे निवडणूक आयोगाने प्रसारित आणि प्रचारित केलेली आकडेवारी आपल्यापर्यंत पोहोचत.